आज दिनांक 12 मार्च, वार मंगळवार. शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. पंजाबात शेतकऱ्यांचा 62 ठिकाणी रेल रोको, हरियाणा राजस्थानात आंदोलकांची धरपकड. विविध शेतकरी संघटनांनी रविवारी पुकारलेल्या रेल रोको आंदोलनात पंजाबमध्ये 62 ठिकाणी शेतकऱ्यांनी रेल रोको केले. तसेच पाहायला गेलं तर तिकडे हरियाणा व राजस्थानात मात्र हे आंदोलन मोडून काढण्यासाठी पोलिसांनी आंदोलकांची धरपकड केल्याने तेथे रेल रोको आंदोलन फारसे तीव्र झालेले नाहीये. 18 मार्च नंतर राज्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. राज्यातील पूर्व विदर्भ तसेच इतर महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. 18 ते 19 मार्च दरम्यान अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पाहायला गेलं तर पश्चिम विदर्भातील अमरावती, वर्धा, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चांदूर बाजार, हिंगोली, नांदेड तर पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गडचिरोली आदी भागात 18 मार्च नंतर अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी आपला गहू, हरभरा, हळद व कांदा, ज्वारी, कडबा आदी पिके काढून घ्यावी किंवा झाकून ठेवण्याची व्यवस्था करावी. या काळात मराठवाड्यात ढगाळ वातावरण तर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात अंशतः ढगाळ वातावरणच राहण्याची शक्यता पाहायला मिळणार आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कापूस दरामध्ये पाहायला मिळत आहे पुन्हा एकदा चांगलीच वाढ. अकोला जिल्हा अकोट या ठिकाणी आपल्याला जे आहे ते कापसाला 8,285 रुपयांचा दर मिळतानाचा पाहायला मिळत आहे. या बाजार समितीमध्ये आपल्याला दरामध्ये काहीसे चढउतार सद्यस्थितीला पाहायला मिळत आहेत. तर येत्या काळात कापसाच्या दरामध्ये कशी वाढ राहील शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे. त्यामुळे सध्या जर पाहायला गेलं तर कापूस विकण्याचा अंदाज शेतकऱ्यांनी स्वतःहूनच घ्यावा असं जे आहे ते मत आपल्याला काही जणांचे पाहायला मिळत आहे. तसेच पाहायला गेलं तर अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी आपल्याला कापूस दरामध्ये फारशी वाढ म्हणजे 100 रुपयांचीच वाढ आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर इतर दिवशी कापूस दरामध्ये वाढ आपल्याला अजून काही पाहायला मिळू शकते असंही काहींचे म्हणणे आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जे आहे ते पैसे जमा होणार आहेत. त्यापूर्वी आपण तापमानाबाबत एक छोटीशी अपडेट पाहूयात. जिल्ह्यातील पारा 40 अंशांच्या आसपास, रस्तेही पडू लागले ओस, उन्हाळी कपडे, रसवंती गृहे थंडगार सरबताची हे चलते. सध्या पाहायला गेलं तर तापमानात अजून काही दिवस वाढ होण्याचा अंदाज जे आहे ते वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे सध्या पाहायला गेलं तर खूप ठिकाणी राज्यामध्ये उन्हाचा चटका जे आहे ते आपल्याला चांगलाच पाहायला मिळत आहे. अशा प्रकारचा अंदाज जे आहे ते हवामान विभागाने दिलेला आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 75% पीक विमा, उर्वरित पीक विमा वाटप सुरू. सध्या पाहायला गेलंच तर 75% पीक विमा जे आहे ते शेतकऱ्यांसाठी आता वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. हंगामातील उर्वरित 75% विमाचे वितरण सुरू झालेले आहे. पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार राज्यातील 34 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झालेले आहे. तसेच पाहायला गेलं तर पीक विम्याचे वाटप सुरू झालेले असले तरी आता उर्वरित 75% पीक विम्याचे वितरण जिल्ह्यातील महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सुरू करण्यात आलेले आहे. जेथे पीक कापणीचा अंतिम अहवाल 50%पेक्षा कमी आहे त्या ठिकाणी इन्शुरन्स अपडेट राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला असून ज्या शेतकऱ्यांना 2024चा अद्याप अजिबात पीक विमा मिळालेला नाहीये अशा शेतकऱ्यांनाही पीक कापणीचा अंतिम अहवालानुसार पीक विम्याचे वितरण सुरू करण्यात आलेले आहे. तसेच पाहायला गेलं तर राज्यातील 7 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विमा मिळालेला नसून या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता जे आहे ते पीक विमाही मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. उन्हाळ्यात दूध दरवाढीची शक्यता कमी, उत्पादन तुटीची शक्यता नसल्याने दर स्थिर राहण्याचा अंदाज. म्हशीचे दूध उत्पादनात झाली मोठ्या प्रमाणात वाढ. सध्या पाहायला गेलं तर उन्हाळ्यात दूध जे आहे ते आता यावर्षी चांगला भाव मिळण्याची कमी शक्यता पाहायला मिळत आहे. यंदाच्या उन्हाळ्यात दूध आणि दुग्धजन्य पदार्थाच्या किमतीत वाढ होण्याची शक्यता कमी आहे. दरवर्षी उन्हाळ्यात दूध उत्पादनात मोठी तूट येऊन दूध आणि दुग्धजन्य पदार्थांच्या किमतीत वाढ होत असते, परंतु मात्र यंदा दूध उत्पादनात फारशी तूट येण्याची शक्यता नाहीये. त्यामुळे दूध आणि दुग्धजन्य पदार्थामध्ये जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये आपल्याला वाढ होईल असं पाहायला मिळत नाहीये. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, शेतकऱ्यांनी ई-केवायसी केली तरच मिळणार शेतकऱ्यांना लाभ. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आता मदतीचा लाभ जे आहे ते सरकारकडून ई-केवायसी केले तरच मिळणार आहे. आता पाहायला गेलं तर सावळदर 12 परिसरातील नोव्हेंबर 2023 मध्ये सलग 5 दिवस झालेल्या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेले आहे. त्याच प्रकारची स्थिती राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांसाठी पहिल्या टप्प्यातील 1,93,02,000 रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत. परंतु यासाठी शेतकऱ्यांच्या बँक खात्याची ई-केवायसी अनिवार्य आहे. यामुळेच ई-केवायसी नसलेल्या शेतकऱ्यांना तूर्तास याचा लाभ मिळणार नाहीये अशी माहिती पाहायला मिळत आहे. जर पाहायला गेलंच तर आता सध्याला जे आहे ते 743 अवकाळी हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे. तर या नुकसानीपोटी 1700 शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईपोटी 3 कोटी 29 लाख इतक्या निधीला राज्य आपत्ती प्रतिसाद विभागाने जी आहे ती मंजुरी देखील दिलेली आहे.
राज्यातील हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, हरभऱ्याची आवक, सरासरी दरात ही सुधारणा. तर पाहायला गेलंच तर रब्बी हंगामातील हरभऱ्याची काढणी अंतिम टप्प्यात पोहोचली असून बाजारातील आवक जी आहे ते दर दिवसाला वाढत आहे. दुसरीकडे हरभऱ्याची सरासरी दरामध्ये सुधारणा झाल्याचं देखील दिसून येत आहे. येथील बाजार समितीमध्ये जर आता काही बाजार समितीमध्ये सध्याला पाहायला गेलं तर हरभरा सरासरी 6,000 रुपये प्रति क्विंटल दराने विक्री झालेला आहे. हरभऱ्याच्या आवकेने 5,000 क्विंटलचा टप्पा ओलांडलेला आहे. तसेच पाहायला गेलं तर अकोला जिल्ह्यात व लगतच्या भागामध्ये रब्बी हंगामात हरभऱ्याची सर्वत्र लागवड केली जाते. या हंगामात पश्चिम विदर्भात जर पाहायला गेलं पश्चिम विदर्भात हरभरा लागवडीने 4 लाख हेक्टरपर्यंत झेप घेतलेली आहे. अशा प्रकारचे चित्र जे आहे ते आपल्याला अकोला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना एक खूप मदतही मिळणार आहे, त्याबाबतची बातमी पाहणार आहोत. त्यापूर्वी एक छोटीशी हळदीबाबत अपडेट पाहूयात. हळदीला मिळाली 12 वर्षातील उच्चांकी दरवाढीची झळाळी. गेल्या 10 ते 12 वर्षात राजपुरी हळदीला 6 ते 10 हजारांपर्यंत दर मिळालेला होता, पण या वर्षीच्या हळदीचा हंगाम सुरू झाल्यापासून भाववाढीची झळाळी मिळालेली आहे. मागील आठवड्यात सरासरी 19,350 ते 27,000 रुपये क्विंटलनी हळदीची विक्री झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पाहायला गेलंच तर या हंगामामध्ये प्रति क्विंटल 41,101 रुपयांचा उच्चांकी दरही सांगली मार्केट यार्डमध्ये मिळालेला आहे. सांगली मार्केट यार्डमध्ये ऑगस्ट सप्टेंबर 2023मध्ये हळदीला सरासरी प्रति क्विंटल 15 ते 16 हजारांचा उच्चांकी दर मिळालेला होता. आठवड्यात कृषीचे 50 GR निघाले, पण शेतकऱ्यांना अनुदानाचे पैसे अजून मिळाले नाही. सुमारे वर्षभरापूर्वी शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या साहित्याचे आता वर्ष उलटूनही अनुदानाचे पैसे मिळालेले नाहीयेत. जर पाहायलाच गेलं तर सध्या कृषी अधिकारी कार्यालयात चकरा मारून आता शेतकरी थकले आहेत. सुमारे वर्षभरापूर्वी या शेतकऱ्यांनी अनुदान योजनेअंतर्गत स्प्रिंकलर असेल, ठिबक सारख्या शेती उपयोगी वस्तू खरेदी केल्या. आता वर्ष उलटूनही त्यांना अनुदानाचे पैसे मिळालेले नाहीयेत, अशी माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पण निधीच आलेला नाहीये हो, अशी उत्तरे कृषी अधिकारी देत आहेत. दुसरीकडे लोकसभा निवडणूक लागण्याच्या पार्श्वभूमीवर विविध कामांवर निधी खर्च करण्यासाठी शासकीय जीआरची चढओढ लागलेली पाहायला मिळत आहे. सोयाबीनला हमीभावही मिळेना, भाववाढीस किती थांबणार, शेतकऱ्यांचा सवाल. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चांगल्या दराची अपेक्षा आहे. यंदा 32% पावसाची तूट निर्माण झाल्याने सोयाबीनच्या उत्पादनात 57% घट आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जे आहे ते सोयाबीनचे दर खूपच कमी प्रमाणात पाहायला मिळत आहे. कधी सोयाबीनचे दर वाढतील, हमीभाव चांगल्या प्रकारे कधी मिळेल, असा शेतकऱ्यांचा सवाल देखील आपल्याला पाहायला मिळत आहे.
एक छोटीशी फायनान्शियल अपडेट म्हणजे शेअर मार्केट, स्टॉक मार्केट बाबत एक छोटीशी अपडेट आहे. सेन्सेक्स 616 अंकांनी आपटला, निफ्टी पाहायला मिळाली घसरण, टाटाच्या शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विक्री. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. रोजची रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला.